shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे. यामुळे या मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात. आपण प्रत्येक एकादशीचं व्रत किंवा पूजा ही मनोभावे करत असतो. त्यात असे मानले जाते की वर्षातील शेवटची एकादशी म्हणजेच सफला एकादशीचं व्रत केल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. तसेच या दिवशी पवित्र नदी स्नान करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने सर्व शुभ कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. या सफला एकादशीला सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण करणारी एकादशी मानली जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि एकादशी ही तिथी देखील त्यांना समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत करून माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरातील आर्थिक अडचणी, संकट दूर होतात. तसेच घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तसेच स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि कुटुंबाची भरभराट होते. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. उद्याचा येणारा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की या दिवशी एकादशी आहे, मग या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करावं का? तर हो, असे कुठेही सांगितलेले नाही की तुम्ही एकादशीच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करू शकत नाही. म्हणून तुम्ही या दिवशी उद्यापन नक्कीच करू शकता. तसेच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने आपल्याला त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते आणि जीवनातील सर्व संकट अडथळे दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार तसेच सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. हे पान घरात आणल्याने घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन गरिबी संपेल. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तर असे कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे?
कोणत्या वेळेत आणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असेल आणि त्या व्रताची पूजा मांडणी जर तुम्ही सकाळी करत असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल, किंवा जर तुम्ही सायंकाळी ही पूजा मांडणी करत असेल, पूजा करत असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. परंतु आपल्याला दुपारी दीड वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत या काळात हा उपाय करायचा नाही, कारण प्रत्येक दिवसाला एक राहू काळ असतो. तर दीड वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. या काळामध्ये कोणतेही उपाय किंवा पूजा मांडणी जी आहे तर ती तुम्हाला करायची नाही. इतर वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी, संकट असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तसेच तुमच्या मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, प्रयत्न दवाखाना करूनही त्या व्यक्तीला गुण पडत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, कलह होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आपल्याला अवश्य टाकायची आहे. थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. या पाण्याने स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहेत. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही उपाय करतो तेव्हा आपल्याला त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते.
तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी मनी प्लांटचं एक पान जे आहे तर ते आपल्याला लागणार आहेत. मनी प्लांट हा कसा असतो हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर हा मनी प्लांट आहे आणि हा मनी प्लांट आपल्या घरात असणे अतिशय शुभ मानले जाते. या मनी प्लांटला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. मनी प्लांट हा शुक्र ग्रहाशी संबंधित मानला जातो आणि शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे, म्हणून घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी या पानाचे अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती देखील वाढत असते. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावा लागत नाही आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जल आपल्याला त्या मनी प्लांटला अर्पण करायचं आहे. यानंतर या वेलाचे एक पान जे आहे तर ते आपल्याला तोडून घरात आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाने आपल्याला त्या पानावरती आपली अगदी थोडक्यामध्ये इच्छा लिहायची आहे. जी काही तुमची इच्छा पूर्ण असेल, जे काम तुमचं पूर्ण असेल तर त्या पानावर तुम्हाला लिहायचं आहे. यानंतरनं हे पान जे आहे तर ते एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. यानंतरनं हे जे पान आहे तर हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे किंवा तुम्ही व्रताची पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर या पानाला हळद कुंकू अक्षदा फुले आपल्याला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर ना एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जी काही इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. या पानावरती असलेली चणा डाळ आणि गूळ खडा तसेच हे पान हे तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्लेटमध्ये असणारे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.